नमस्कार मित्रमंडळी, आज तारीख आहे 4 फेब्रुवारी 2026 आणि आज जे फार्म हाऊसचं काम चालू आहे त्याचा हा धावता आढावा. फार्म हाऊसच्या शटरिंगचे काम चालू आहे आणि समोरच्या बाजूला आहे किशोर ढेकळे आणि सचिन चोरमले आणि बाकीची मंडळी, जे शटरिंगच्या कामाची तयारी चालू आहे. बीम खालच्या बाजूला जे आहेत तर त्याचं स्टील बांधणीचं काम चालू आहे आणि हे काम स्टील बांधणीचं आणि साईडनं फळ्या लावायचं किंवा फाळकी लावायचं काम आहे, हे आज पूर्ण होईल आणि त्यानंतर मी फळ्या लावणे किंवा फाळकी बसवणे याचं जे काम आहे तर ते दुपारच्या नंतर आल्यानंतर दाखवणार आहे. समोरच्या बाजूला सचिन चोरमले आणि किशोर ढेकळे दोघं आहेत आणि याशिवाय दोन लेबर. तुमची नावं सांगा की. औदुंबर ढेकळे आणि देवा मस्के ही दोघं आहेत. आणि काल ह्यांनी इथलं शटरिंगचं काम सुरू केलेलं आहे आणि आज फाळकी किंवा फळ्या बसवून दोन्ही बाजूनं सगळं पूर्णपणे बांधून घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीनं बांधून घेतलेलं स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतंय. तर हा पूर्ण बांधून घेतलेला स्ट्रक्चरचा भाग आहे आणि यात थोड्या वेळानंच मशीन येणार आहे. मशीन आली की मशीनचाही व्हिडिओ आपण घेणारच आहोत. तर समोरच्या बाजूला या कामासाठी येऊन पडलेली वाळू आणि या बाजूला आणून टाकलेली खडी आणि त्याचबरोबर सिमेंट आहे आणि पुढच्या कामासाठी, नियोजित कामासाठी खिडक्या वगैरे सगळ्या तयार आहेत. त्यांना रेड ऑक्साईड मारून तयार झालेलं आहे. दोन खिडक्यांना फक्त रेड ऑक्साईड मारायचं राहिलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला जे आपलं सोलरचं बोर आहे तर त्या बोरचं पाणी इथल्या दोन ड्रममध्ये भरून ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे एक बादली आहे, ती पण भरून ठेवलेली आहे. आणि राहिलेलं स्टील जे आहे तर ते PCCसाठी लागणार आहे आणि या पोलच्या बुडात सुद्धा आपण PCC करून घेणार आहोत, कॉन्क्रीट करून घेणार आहेत. तर ही मंडळी सध्या जी थांबलेली आहेत तर ती मशीनची वाट बघत थांबलेली आहेत. जालिंद्र डोईफोडे यांची मशीन येणार आहे, जालिंद्र डोईफोडे. आणि तो नेहमी मशीन ही उशिराच पाठवतो, कधीही वेळेत कुणाला मशीन देत नाही. तर हे त्याचं नेहमीच कौतुकाचं काम आहे आणि मशीन आली की आपलं काम चालू होणार आहे. तर मशीन आल्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. सकाळी 11 वाजता येणारी जी मशीन होती जालिंद्र डोईफोडे यांची, ती 4 वाजून 15 मिनिटांना आता इथं पोच झालेली आहे आणि हा मित्र घेऊन आलेला आहे मशीन. जरा तुझं नाव सांग रे, नाव सांग की. खंडू, खंडू ढेकळे. तर <laughs> खंडू ढेकळे मशीन घेऊन आलेला आहे आणि ही मशीन या ठिकाणी आपल्याला समोर दिसते, कॉन्क्रीटची मिक्सरची मशीन आहे. तर हे एक अजून इथं सगळं जोडाजोडी करायला एक अर्धा तास जाईल आणि अर्ध्या तासानंतर चालू होईल आणि तिथून पुढे एक 1.25 तासाचं काम आहे. तर या ठिकाणी आता ते मशीन घ्यायचं काम चालू आहे. तर खंडू ढेकळेनं मशीन पाठीमागे लावलेली आहे आणि या ठिकाणी मशीन लावल्यानंतर कॉन्क्रीट मिक्सरचं काम थोड्या वेळात चालू होणार आहे. या ठिकाणी सगळं मटेरियल आपल्याला पूर्ण तयारनिशी आणि माणसंही पूर्ण इथं सगळी तयारनिशी जमलेली आहेत. तर हा व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू करणार आहोत. मिक्सरची मशीन सुरू झालेली आहे आणि पहिला घाणा जो आहे त्यामध्ये 6 पाट्या वाळू, 7 पाट्या खडी आणि एक सिमेंटचे पोतं टाकलेलं आहे आणि एक टीपसुद्धा आपण या ठिकाणी किंवा ड्रम भरून ठेवलेला आहे. तर हे काम चालू झालेलं आहे. मिक्सरचं काम चालू झालेलं आहे आणि हे सगळी काम करणारी मंडळी जी आहेत हे आपलं आपलं काम करतायत. पुढचं दुसरा जो राऊंड आहे किंवा दुसऱ्या पोत्याचा ज्याला आपण घाणा म्हणतो तर तो सगळं भरायचं काम चालू आहे. आणि पहिलं कॉन्क्रीट जे आहे तर कॉन्क्रीटचा पहिला गाडा या ठिकाणावरून ओतण्यासाठी घेऊन जाणार आहेत. तर मिक्सरमध्ये सिमेंट, कॉन्क्रीट आणि वाळू ही मिक्स केली जाते आणि अशा पद्धतीनं हे जे कॉन्क्रीटचं काम आहे ते चालू झालेलं आहे. तर समोरच्या बाजूला आपल्याला हे कॉन्क्रीट मिक्सर जे आहे किंवा मिक्सचर आहे ते बघायला मिळेल. आणि माल जो तयार आहे तर इकडं आहे किशोर ढेकळे. आणि तुझा मोबाईल नंबर सांग.
9767404095.
9767404095 हा किशोर ढेकळे आहे आणि पहिला गाडा भरलेला आहे. आणि सचिन, तुझाही नंबर सांग.
9766564147.
परत एकदा सांग.
9766564147.
हा, तर ह्या दोघांचे नंबर सांगितलेत. आणि हे यांचं कॉन्क्रीटचं काम, सेंटरिंगचं, खऱ्या अर्थानं शटरिंगचं काम करतात. इकडं ग्रामीण भागात सेंटरिंग असं म्हणतात, पण खऱ्या अर्थानं शटरिंग हा शब्द आहे, सेंटरिंग नाही. तर अशा पद्धतीनं आपलं पहिल्या टप्प्यातलं जे फाउंडेशनचं काम चालू आहे, बीम भरायचं काम आहे, तर ते चालू झालेलं आहे. आणि ह्यांचं पूर्ण टीम वर्कचं काम चालू आहे. आणि तिकडं पाठीमागच्या बाजूला दुसरा गहाणा सुद्धा तयार करायचं काम चालू आहे. पहिले दोन गाडे भरून गेलेले आहेत आणि ते बीममध्ये भरायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने ह्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि सिमेंटची पोती पण ज्या ठिकाणी जागा गॅप आहे त्या ठिकाणी सिमेंटची पोती बसवायचं काम जे आहे तो देवा मस्के करतोय. तर हे जे आहे ते कॉन्क्रीट बीममध्ये भरायचं काम या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला बघायला मिळेल. आणि हे बीम भरत असतानाच कुचून घ्यायचं पण काम चालू आहे. तर हे सगळी कामं एकाच वेळी करावी लागतात. तर अशा पद्धतीने या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि इकडं 50 पोती जी आहे सिमेंटची आपण आणून ठेवलेली आहेत. तर या ठिकाणी इकडचं जे मिक्सर आहे, मिक्सचर आहे, यात सिमेंट, वाळू आणि खडीचं मिक्सचर जे आहे त्या मिक्सर च्या भांड्यामध्ये पडतायत आणि त्याचं काम आहे ते मिश्रण करायचं काम मिक्सरचं भांडं जे आहे मोठं तर ते करतंय. तर हे अशा पद्धतीने या कामाला आपल्या सुरुवात झालेली आहे आणि एक 1.5 तासात सगळं हे काम संपेल. तर या ठिकाणी आपण जसं काम प्रोग्रेस होईल तसा तसा व्हिडिओ पुढे बनवत ठेवणार आहे. ठिकाणी सिमेंटची एक पाटी आणि खडीची एक पाटी पडलेली आहे आणि पुढच्या पाट्या टाकायचं काम चालू आहे. तर आता हे किती पाट्या टाकतोय, खडी किती आणि वाळू 7. तर वाळू 7 पाट्या, खडी 8 पाट्या आणि त्यानंतर एक पोतं सिमेंट. तर असं मिश्रण जे आहे ते केलं जातंय. आणि समोर जो ऑपरेटर आहे तर तो आहे नागनाथ. आणि हा नागनाथ जो ऑपरेटर आहे तर तो कर्नाटकमधला आहे. जरा त्याचं नाव फार अवघड आहे, धोळगोंडे असं काहीतरी आडनाव आहे. विचारलं मी 2-3 वेळा आणि शेवटी समजले की धोळगोंडे, नागनाथ धोळगोंडे हा या मशीनचा ऑपरेटर आहे. आणि हे टीम वर्कचं काम चालू आहे. तर हे काम संपायला साधारणपणे एक अजून 1.25 तास लागेल असा अंदाज आहे. समोरच्या बाजूला कॉन्क्रीट घेऊन येत आहेत आणि राहिलेला जो अर्धा भाग आहे कॉन्क्रीटचा तर या गाड्यात अशा पद्धतीनं ओतायचं काम चालू असतं. आणि हे आणलेलं जे कॉन्क्रीट आहे तर हे गाड्यानं अशा पद्धतीनं बीममध्ये भरलं जातं.
हे भरायचं काम चालू आहे. काम पूर्ण होत आलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. आणि समोर आहे जालिंदर डोईफोडे आणि हा कधीही वेळेत कुणालाही मशीन देत नाही, यासाठी हा प्रसिद्ध आहे आणि हसतोय. तर त्यालाही या व्हिडिओ घेतोय. हा या मशीनचा मालक आहे. ह्याच्याकडे असल्या दोन मशीन आहेत त्या आणि दोन मशीन अख्ख्या मंगळवेढ्यात फक्त एकमेव जालिंदर डोईफोडे जिंदाबाद आहे. तर हे मशीन द्यायचं काम जे आहे, मिक्सर मशीन, तर तो देत असतोय. बीम भरून पूर्णपणे झालेलं आहे आणि आता एक 5 मिनिटात सगळं काम संपणार आहे. तर शेवटच्या टप्प्यात आलेले हे बीम भरण्याचं काम जे चालू आहे ते याचा आपण पूर्णपणे रेकॉर्डिंग करतोय. आणि या बाजूनं हे जे सगळं बीम भरलेले आहेत तेही आपण यामध्ये दाखवतोय. तर असं हे पूर्णपणे काम झालेलं आहे. मंडळी, आपण जे हे खोललेले बीम आहेत ते दिसत आहेत तुम्हाला. तर हे 5 तारखेला संध्याकाळी भरले होते आणि 6 तारखेला सकाळी खोललेले आहेत. तर हे काम पूर्ण झालेलं आहे.